आपण एवढे सारे बुरशीनाशक म्हणजे फंगिसाईड फवारतो, पण त्या प्रत्येकावरती ना सिस्टमिक फंगिसाईड, कॉन्टॅक्ट फंगिसाईड किंवा सिस्टमिक कॉन्टॅक्ट फंगिसाईड या तीन गोष्टींपैकी एक गोष्ट लिहिलेली राहते. पण याचा नेमकी अर्थ काय होतो, चला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. आता यात पहिलं आहे ते म्हणजे कॉन्टॅक्ट फंगिसाईड म्हणजे संपर्क बुरशीनाशक. आता याचं काम काय राहते, आपल्या झाडाच्या ना पृष्ठभागावर म्हणजे एक तर पानांवर, फांद्यांवर, वरच्यावर जेवढी पण बुरशी आहे ना तिला नष्ट करण्याचं काम करते. आपल्या झाडाच्या ना आतमध्ये शिरत नाही आणि पावसाच्या पानाने लवकर धुवून जातं, त्याच्यामुळे असा ना वारंवार वापर करावा लागतो. तर दुसरं आहे ते म्हणजे सिस्टमिक फंगिसाईड म्हणजे झाडाच्या मध्ये शिरून डायरेक्ट बुरशीला मुळातून नष्ट करून टाकीत. आता याचा स्प्रे जर आपण आपल्या पिकावरती घेतला तर हे ना पानांद्वारे मध्ये शोषून घेतला जातं आणि जेवढी पण बुरशीची इंटरनल ग्रोथ झालेली म्हणजे पानामध्ये जेवढी पण बुरशी वाढलेली ना, हे डायरेक्ट तिला मुळातून नष्ट करून टाकीत. आणि हे ना पावसाच्या पानांना धुवून पण जात नाही, याच्यामुळे याचा प्रभाव आहे ना पिकावरती ना 10-15 दिवस तर राहतो. तर तिसरा आणि शेवटचं आहे ते म्हणजे सिस्टमिक कॉन्टॅक्ट फंगिसाईड. म्हणजे पहिल्यांदा जे दोन सांगितले ते दोघांचं काम हे फंगिसाईड एकटंच करतं. म्हणजे हे ना हे आपल्या झाडाच्या पृष्ठभागावर जेवढी बुरशी आहे ना तिला पण नष्ट करण्याचं काम करतं आणि आतमध्ये शिरून बुरशीला ना मुळातून पण नष्ट करण्याचं काम करतं. आता हे ना पहिल्या दोन पेक्षा ना जास्त प्रभावी बी आहे आणि जास्त काळ बी टिकतं झाडावरती. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरायचं नाही आणि अशाच चांगल्या माहितीसाठी आपल्या चॅनल आता फॉलो करून टाकायचे. धन्यवाद.